नमस्कार. सफाई कर्मचाऱ्यांना पाहून एका चिमुकल्याने अशी कृती केली जी पाहून आपल्यालाही लाज वाटेल. खरंच आपण किती मूर्ख लोक आहोत ते या व्हिडिओमधूनच आपल्याला कळेल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडिया म्हणजे व्हिडिओंचा खजिना. इथे काही व्हिडिओ हसवणारे असतात, काही व्हिडिओ धक्कादायक असतात, तर काही व्हिडिओ हे माहिती देणारे असतात. लहान मुलांच्यावर आपण जसे संस्कार करतो तशीच मुलं भविष्यात घडत असतात. कोणाला काय बोलायचं हे शिकवणं खूपच महत्त्वाचं असतं. या viral व्हिडिओमध्ये या चिमुकल्याची आई त्याला काय शिकवते हे पुढे व्हिडिओमध्ये बघाच.
हेतांश, काय बघतोय? ते कोण आहेत?
ते अ, कचरेवाले.
नाही, ते साफसफाईवाले आहेत. कचरावाले आपण आहोत. आपण कचरा करतो, ते साफ करतात. कळलं? दोघांना पण दे. <laughs> दे लवकर. <laughs> चल बाय बाबू, मस्ती करू नको हा. बाय बाबू.